शब्दांच्या जातींची संख्या. मराठी भाषेत शब्दांच्या आठ जाती आहेत. ते म्हणजे नाम नाऊन, सर्वनाम प्रोनाऊन, विशेषण ॲडजेक्टिव्ह, क्रियापद वर्ब, क्रियाविशेषण ॲडवर्ब, शब्दयोगी अव्यय प्रिपोजिशन, उभयान्वयी अव्यय कंजंक्शन, केवलप्रयोगी अव्यय एक्सक्लेमेटरी वर्ड. या आठ शब्दांच्या प्रमुख जाती आहेत. याच्या आठ प्रकारातून मुख्य दोन प्रकार असे पडतात, एक विकारी शब्द आणि एक अविकारी शब्द. विकारी शब्द म्हणजे ज्यामध्ये बदल होतो आणि अविकारी शब्द म्हणजे ज्यामध्ये बदल होत नाही. तर आपले हे एक, दोन, तीन, चार हे आहेत विकारी शब्द आणि पाच, सहा, सात, आठ हे आहेत अविकारी शब्द.